तर बीडच्या आष्टी तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. हेलिकॉप्टरनं शेकडो नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलंय. आष्टी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. पूरग्रस्त गावांमधनं अनेक नागरिकांची सुटका करण्यात आली आहे. शेती पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. तर छत्तीस गावांचा संपर्क तुटलाय. हेलिकॉप्टर लष्कराला बचाव कार्यासाठी बीडमध्ये बोलवावं लागलेलं होतं आणि यात एकावन्न जणांना वाचवण्यात आलंय. तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. तर दोघांचा मृत्यू झाल्याची सुद्धा बातमी समोर आली आहे. मात्र घरं, शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. यात प्रशासनाकडनं मदत देण्याचा प्रयत्न सुरू आहे. बीड जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर केली आहे. अधिक माहिती घेऊयात आकाश सावंतकडनं. आकाश, अतिशय दारुण अवस्था बीडमधली पाहायला मिळते, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, गेल्या दोन तीन दिवसापासून बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. बीड जिल्ह्यातील जे अकरा तालुके आहेत ते अकराही तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडताना बघायला मिळत आहे. यातच बीडचे आष्टी असन, माजलगाव असन, पाटोदा असन या भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून बीडच्या आष्टी मध्ये तर जे छत्तीस गावं आहेत त्या छत्तीस गावांचा संपर्क तुटला होता. तर त्यामध्ये एकावन्न नागरिक जे आहेत ते पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. तर लष्करांची टीम देखील बीडमध्ये दाखल झाली होती. एकतीस लष्करांचं पथक बीड बीड जिल्ह्यामध्ये दाखल झालं होतं. हेलिकॉप्टरच्या साहाय्याने पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात आलं होतं. त्यानंतर जिल्ह्यातील ज्या शाळा असतील, महाविद्यालय असतील याला देखील आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद आकाश या संपूर्ण माहितीसाठी. तर बीडमधली परिस्थिती आपण बघतोय. आष्टीमध्ये धुवाधार पाऊस झालाय, त्याचा फटका बसलेला होता. तर एकावन्न लोकांच्या रेस्क्यू ऑपरेशनसाठी थेट हेलिकॉप्टरही बोलवण्यात आलं होतं. तर बीडमधल्या कडा शहर पावसामुळे पाण्याखाली गेलंय. पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. नागरिकांचे संसार अक्षरशः उघड्यावरती आलेत. बीडमध्ये झालेला हा धुवाधार पाऊस गेल्या काही काळामध्ये आपण बघतोय हा संपूर्ण परिसर हा दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा, मात्र आता इतका धुवाधार पाऊस झालाय की अक्षरशः संपूर्ण शेतीच्या शेती पाण्याखाली गेलेली आहेत. इतकंच नव्हे तर घरं देखील पाण्याखाली गेलेली आहेत आणि लोकांना आता छतांवरतीच आसरा घेण्याची वेळ आलेली पाहायला मिळतेय. इतका प्रचंड प्रमाणात हा पाऊस झालेला आहे आणि नदीकाठचा जो परिसर आहे तो पूर्णपणे पाण्यानं वेढलेला, नदीनं वेढलेला पाहायला मिळतोय. ही परिस्थिती लक्षात घेता या ठिकाणी प्रशासनाकडनं मदत दिली जाते.